Hey hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेमुळे मम्मीने सकाळी लवकर उठवले, आंघोळ वगैरे करून घेतली, केस वॉश करून घेतले आणि इथे मी केस ड्रायरच्या साहाय्याने सुकवून घेतले, कारण की वटपौर्णिमेचा मुहूर्त हा सकाळी 8 ते 11पर्यंतचाच होता, म्हणजे 11 वाजेपर्यंतच पूजा करायची होती. त्यामुळे इकडे आमची तयारी लवकर चालू होती. पहिल्यांदा वडाला जाऊन यायचे आणि नंतर बाकीचे कामे करायचे, त्यामुळे आम्ही ते उरकून घेतले. इथे मम्मीने ताट मला रेडी करायला सांगितले होते आणि मी ही साडी विअर करणार होती. तर इकडे मी पूजेचे ताट रेडी करत होते, त्यासाठी दोऱ्याची रीळ आणि हे वस्त्र आणि इथं कापसाचे वस्त्र बनवलेले होते, आंबे आणि असे ताट रेडी केले. परंतु हे ताट रेडी केल्यानंतर मम्मी बोलली पंचपाळ घे आणि विड्याची पाने घे. विड्याची पाने काढून ठेवली. नंतर पुन्हा निरंजन राहिली होती, अगरबत्ती राहिली होती, ती काढून घेतली आणि नंतर पुन्हा शेंगदाणे आणि साखर राहिली होती, ती एका वाटीमध्ये काढून घेतली. हे सर्व साहित्य मम्मीने आदल्या दिवशी शिरवळला जाऊन आणले होते. मी फक्त इथे पूजेचे ताट रेडी करत आहे. मम्मीने सर्व तयारी आधीच करून ठेवलेली होती. जे जे साहित्य लागते ते सर्व साहित्य आणले होते. तर एक तांब्याचा कलश घेतला, त्याच्यामध्ये तांब्या पाण्याचा भरून घेतला आणि आता पूर्ण रेडी अशी तयारी झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि असे मस्त असे ताट रेडी करून घेतले. तर ताट तर रेडी झालेले आहेत, आम्हाला तयार व्हायचे होते. मी तोपर्यंत इकडे देवाची पूजा करून घेतली आणि नंतर साडी वगैरे सर्व साहित्य बाहेर काढून घेतले आणि आम्ही तयारी करून घेतली. आता साडी वगैरे घालून झालेली होती, नंतर ज्वेलरी वगैरे घातली आणि थोडासा मेकअप करून घेतला. आणि मेकअप झाल्यानंतर असा हा लुक दिसत होता. तर साडी खूप दिवसातून घातली होती आणि साडी मम्मीने घालण्यासाठी मला मदत केली. मग आम्ही दोघीही मस्त अशा रेडी झालो आणि रेडी झाल्यानंतर ना मग मस्त असे फोटो वगैरे काढले आणि मग पूजेचा मुहूर्त होत आलेला होता, त्याच्यामुळे मग ताट वगैरे रेडी करून घेतले. आणि पूजेवरून येऊस्तोपर्यंत काहीही खायचे नसते, त्यामुळे आम्ही काहीही खाल्लेलं नव्हतं आणि फक्त चहा घेतला होता. आणि साहित्य सर्व रेडी करून त्याच्यावर पूजेवर कापड असा रुमाल टाकला, दिवा विझवला, कारण तो चालू कसा ठेवणार, तिथे गेल्यानंतर लावणार होतो. आणि मग आम्ही आत्ता वडाची पूजा करण्यासाठी निघालेलो आहोत. तर आम्ही आत्ता बिल्डिंगमधून खाली येत आहोत आणि इथे आम्ही खाली पोचलेलो आहोत. मग तिथे गेलो वडाच्या तिथं आणि पूजा करून घेतली वडाची.
वडाच्या इथे पोचलो. सकाळी लवकरच आम्ही आलेलो होतो, त्याच्यामुळं गर्दी नव्हती, त्यामुळे खूप बरे वाटले, कारण की खूप मस्त अशी आमची पूजा झाली आणि व्हिडिओ फोटो वगैरे पण काढून झाले, त्याच्यामुळे खूप छान वाटले. जर गर्दी असती तर मग काहीच जमत नाही. मम्मीने पूजा करून घेतली, तोपर्यंत मी तिचा व्हिडिओ काढला. नंतर ना मी पूजा केली, मग मम्मीने माझा व्हिडिओ काढला. मग मम्मीने मला सांगितले तशी मी पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतले, नंतर न ओटीचे सामान ठेवले आणि नंतर पाणी टाकले आणि हळदी कुंकू वाहून नंतर दोरा गुंडाळला. तर दोऱ्याची रीळ खूप मोठी घ्यावी लागते. काही काही वेळेला वडाचे खोड खूप मोठे असते, मग दोरा पुरत नाही, 7 फेऱ्या होत नाहीत. मी 11 फेऱ्या मारल्या आणि अशा प्रकारे मस्त अशी पूजा वगैरे करून झाली आमची. खूप मोठे वडाचे झाड आहे, याच्या पारंब्यासुद्धा खाली चिकटलेल्या आहेत, त्यामुळे ते मला मी दाखवते. खूप मोठे, तुम्हाला फेरे मारताना दिसेलच केवढे मोठे वडाचे झाड आहे हे. आणि दिवा लावायचा होता, पण आवात आत गेली होती, तर मग दिवा लावून घेतला आणि मग नंतर न वडाला प्रदक्षिणा घातल्या मी दोघींनी. मग आमची पूजा वगैरे सर्व आटोपली आणि आम्ही नंतर मग मंदिरामध्ये गेलो सोसायटीमधल्या, आणि मंदिरामध्ये जाऊन मंदिरामध्ये देवाच्याही पाया पडलो आणि मग घरी गेलो. तर अशा प्रकारे खूप छान असा आमचा वटपौर्णिमेचा दिवस गेला आणि पूजा मस्त अशी झाली. मम्मीने देवाला हार वगैरे घालून देवाची पूजा करून घेतली. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.